सृजना आणि बिबेक एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. ओळख आणि मैत्री. बिबेक पंगेनी आणि सृजना सुबेदी यांची ओळख शाळेत झाली. जवळजवळ 10 वर्षे त्यांनी एकमेकांना ओळखलं. त्यातील 6 वर्षे प्रेमसंबंधात राहून सुमारे 4 वर्षांपूर्वी त्यांनी लग्न केलं. लग्नानंतरचं जीवन. लग्नानंतर दोघंही अमेरिकेत गेले. बिबेक तिथे युनिव्हर्सिटी ऑफ जॉर्जियामध्ये इन फिजिक्स अँड ॲस्ट्रॉनॉमी करत होता. दोघांनी एकत्र नवीन आयुष्य सुरू केलं, स्वप्न रंगवली. आजाराची सुरुवात. 2022मध्ये बिबेकला तीव्र डोकेदुखी सुरू झाली. तपासण्या केल्या असता ब्रेन कॅन्सर, ग्लिओमा असल्याचं समजलं. डॉक्टरांनी फक्त 6 महिने आयुष्य उरलं असं सांगितलं. सृजनाची निःस्वार्थ साथ. या कठीण क्षणी सृजनाने सगळं सोडून बिबेकची काळजी घ्यायला सुरुवात केली. ती त्याची पत्नी, नर्स, मैत्रीण आणि आधार झाली. हॉस्पिटलमधील उपचार, केमोथेरपीचे क्षण, थोड्याफार हसण्या खेळण्याच्या आठवणी, सगळं तिने इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर शेअर केलं. प्रेमाचा संदेश. त्यांच्या रील्स आणि पोस्ट पाहून लाखो लोक भारावून गेले. आजच्या काळात नातेसंबंध तोडले जातात, पण सृजनाने सावित्रीसारखी साथ दिली. दुःखद शेवट. 19 डिसेंबर 2024 रोजी बिबेकने अखेरचा श्वास घेतला. सृजनाच्या डोळ्यांसमोर तिचं आयुष्य बदलून गेलं. फेब्रुवारी 2025मध्ये ती बिबेकची अस्थी घेऊन नेपाळला आली आणि पशुपतीनाथाजवळ बागमती नदीत विसर्जन केलं. त्या क्षणाचा व्हिडिओ पाहून पुन्हा लाखो लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांच्या प्रेमाची शिकवण. खरा प्रेमसंबंध हा फक्त आनंदाचे दिवस एकत्र घालवण्यात नसतो, तर कठीण प्रसंगात साथ सोडू नये यात असतो. सृजना आणि बिबेकचं नातं हे आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी उदाहरण.